पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नव्यानं कार्यान्वित करण्यात आलेला प्रतिबंधक कक्ष अर्थात प्रिव्हेंटिव्ह सेल याची कामगिरी एक जानेवारीपासून त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने सुरू करण्यात आलेली आहे. या प्रिव्हेंटिव्ह सेलमध्ये थेट पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक यांच्या देखरेखीखाली एक अधिकारी आणि पाच अंमलदारांची एक स्वतंत्र टीम त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये दोन हजार वीस पासून दाखल असलेल्या सर्व गुन्ह्यांचा जो डेटा आणि गुन्हेगारांचं रेकॉर्ड त्या ठिकाणी एकत्रित करण्यात आलेला आहे. त्यानंतर दैनंदिन ज्या काही घटना घडत आहेत त्यामध्ये एन सी असतील किंवा गुन्हे असतील तर या अनुषंगानं रोजच्या रोज त्या अपडेट त्या ठिकाणी केल्या जात आहेत आणि ह्या सर्व गुन्हेगारांच्या एकत्रित असलेल्या रेकॉर्डच्या आधारे वेगवेगळ्या कायद्यामधील ज्या प्रतिबंधक कारवाई आहेत ज्याच्यामध्ये बी एन एस एस कलम एकशे सव्वीस, बी एन एस एस कलम एकशे एकोणतीस, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस अधिनियम अनुषंगिक कलम पंचावन्न टोळी तडीपार, कलम छप्पन्न, कलम सत्तावन्न असे तडीपारीचे जे काही प्रस्ताव आहेत तर ते ह्या सुद्धा कारवायांच्यासाठी हे प्रतिबंधक सेल जे आहे ते कार्यरत करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे वारंवार गुन्हे करणारे आणि प्रतिबंधक कारवाई केल्यानंतरही ज्याच्या गुन्हेगारी वर्तनात सुधारणा येत नाही तर त्यांच्यावर एम पी डी ए सारखी कठोरातली कठोर एक वर्ष स्थानबद्ध कारवाई करण्याची जी कारवाई ती कारवाई करण्यासाठीचा सुद्धा पाठपुरावा करण्यासाठी हे प्रतिबंधक सेल त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. या सेलची जी सर्व तयारी होती तर ती आपण ऑक्टोबर नोव्हेंबरपासूनच सुरू करण्यात आली होती आणि एक जानेवारीपासून हा सेल पूर्ण क्षमतेनं त्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेला आहे. आणि गेल्या दीड महिन्यामध्ये या सेलनं त्या ठिकाणी जवळपास तीन एम पी डी एचे प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केलेले आहेत, ज्याचा पाठपुरावा करून दोन प्रकरणांमध्ये आपल्याला स्थानबद्धतेचे आदेश त्या ठिकाणी मिळालेले आहेत. याच सेलने पंचावन्न प्रमाणे एक टोळीसाठी तडीपारीचा प्रस्ताव, कलम छप्पन्न अन्वये आठ गुन्हेगारांचे तडीपारीचे प्रस्ताव आणि कलम सत्तावन्न अन्वये दोषसिद्ध असलेल्या दोनशे पंधरा गुन्हेगारांचे तडीपारीचे प्रस्ताव जे आहेत तर ते वेगवेगळ्या जे संबंधित कॉम्पिटंट अथॉरिटी आहेत त्यांच्याकडे पाठवलेले आहेत. की केवळ प्रस्ताव पाठवून हे सेल त्या ठिकाणी थांबणार नाही तर त्या प्रस्तावांचा पाठपुरावा करून या सर्व प्रकरणांमध्ये त्या ठिकाणी तडीपारीचे आदेश निर्गमित होईपर्यंत हे सेल त्या ठिकाणी कार्यान्वित कार्यरत राहणार आहे. आणि या सेलच्या माध्यमातून गुन्हेगारीवर नियंत्रण आणणं आणि गुन्हा होऊ नये म्हणून प्रिव्हेन्शन करणं हाच या सेलचा प्रमुख उद्देश आहे. किंवा एखाद्या गुन्हेगाराकडनं परत दुसरा एखादा कुठलाही गुन्हा होऊ नये म्हणून जबर त्या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह कारवाई करणं हे या सेलचा उद्देश आहे. आणि या सेलच्या केलेल्या कारवाईमुळं नजीकच्या कालावधीमध्ये गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कमी झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर या प्रिव्हेंटिव्ह सेलचा वचक सुद्धा त्या ठिकाणी गुन्हेगारांवर निश्चित झाल्याचं आपल्याला येणाऱ्या कालावधीत पाहायला मिळेल.
सर, ई साक्ष असेल किंवा ई दार असेल, यामध्ये लातूर जिल्हा पोलीस दलाने विशेष कामगिरी केलेली आहे. राज्यस्तरावरती काय आकडेवारी आहे?
ई साक्ष प्रणाली जी आहे तर ती नवीन कायद्यांची अंमलबजावणी सुरू झाल्यापासून टेक्नॉलॉजीचा वापर करून जे तपासादरम्यान जे आपण एफ आय आर असेल, जाबजबाब असतील, पंचनामे असतील किंवा जप्ती आहे, या सर्व ज्या बाबी आहेत ते त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करावी, फोटोग्राफी करावी आणि ज्याच्यामध्ये एक ई साक्ष लिंक I D create करावी आणि ती एफ आय आरला जोडावी, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी तरतुदी आणि अशा पद्धतीचे प्रावधान त्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि याची अंमलबजावणी संपूर्ण देशभर चालू आहे, राज्यामध्ये सुद्धा ही चालू आहे. लातूर जिल्हा पोलीस मात्र या कारवाईमध्ये अत्यंत अग्रेसर आहे. सर्वच गुन्ह्यांमध्ये आपण शंभर टक्के ई साक्षचा त्या ठिकाणी वापर करत आहोत आणि ह्या सर्व ई साक्ष एफ आय आरला लिंक करण्याचं जे लातूर जिल्हा पोलीसचं प्रमाण आहे ते नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्क्याच्या जवळ आहे आणि लातूर जिल्हा याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे. त्याचबरोबर प्रत्येक अपघात आणि अपघात झाल्यानंतरची जी त्याच्या ठिकाणची जी माहिती आहे अपघात स्थळाची, तर ती माहिती जी आहे ते ई डार पोर्टल आहे, ते या ई डार पोर्टलवर ही माहिती भरणं क्रमप्राप्त आहे, जेणेकरून या अपघातांची एकत्रित संकलित माहिती ही राज्य सरकार, केंद्र सरकारच्या विविध विभागांना त्या ठिकाणी ती माहिती पुढच्या कार्यवाहीस्थानी आवश्यक असते आणि ही माहिती दिल्यानंतर त्या अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी त्या ठिकाणी उपाययोजना केल्या जातात. लातूर जिल्हा पोलिसांमध्ये अपघाताच्या या सर्व गुन्ह्यांची जी माहिती आहे ही ई डार प्रणालीमध्ये भरण्याचं जे प्रमाण आहे ते शंभर टक्के आहे आणि लातूर जिल्हा याच्यामध्ये सुद्धा अग्रेसर आहे, राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे.
सर, पालकमंत्र्यांनी आढावा घेतला, त्यामध्ये अंमली पदार्थाबाबत जे सूचना केलेल्या आहेत, काय नेमका तो अंमली पदार्थ?
या अनुषंगानं कालच माननीय पालकमंत्री महोदयांनी कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं आढावा घेऊन त्या ठिकाणी सर्व माहिती घेतलेली आहे आणि त्याचबरोबर लातूर जिल्हा पोलीस दलातर्फे जे काही काम केलं जात आहे किंवा जे काही कारवाई केली जाते त्याचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर या अनुषंगानं जर काय ज्या आवश्यक अजून कारवाई करणं अपेक्षित आहे तर त्या अनुषंगानं पालकमंत्री महोदयांनी त्याचबरोबर त्या व्ही सीला उपस्थित असणाऱ्या आमदार महोदयांनी सुद्धा काही सूचना केलेल्या आहेत आणि त्या सूचनांच्या अनुषंगानं सुद्धा आता यापुढे कारवाई केली जाणार आहे.